जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि सहा पंचायत समित्यांच्या गट आणि गण निहाय आरक्षण जाहीर झाले असून, या आरक्षणामधून अनेक प्रस्थापितांचे मिनी मंत्रालयात पोहोचण्याचे स्वप्न भंगले असून, महिला आरक्षण निघाल्याने अनेकांना आता नव्या मतदारसंघाचा शोध घ्यावा लागणार आहे. त्यातच आदिवासी बहुल जिल्ह्यात नागरिकांच्या मागास प्रवर्ग गटासाठी खुल्या गटांतून नंदुरबार तालुक्यातून कोपर्लीची एकमेव गट निघाल्याने साऱ्या इच्छुकांना या ठिकाणी आपला कस लावावा लागणार असल्याचे चित्र समोर आले आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या छप्पन्न गटांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयातील बिरसा मुंडा सभागृहात आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आणि उपजिल्हाधिकारी प्रशासन प्रमोद भामरे यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत जाहीर करण्यात आली आहे. या जिल्हा परिषदेच्या छप्पन्न गटांपैकी अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी चव्वेचाळीस तर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी अकरा जागा राखीव करण्यात आल्या आहेत. यातील अनुसूचित जमातीपैकी चव्वेचाळीस पैकी बावीस तर नामाप्रच्या सहा अशा अठ्ठावीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत. यावेळी राजकीय मंडळींची चिठ्ठ्या काढताना चांगलीच धाकधूक वाढली असतानाच अनेक गट महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्याने अनेकांच्या मनसुब्यांवर पाणी फिरले आहे. या ठिकाणी त्यांना घरातील महिला उभी करणे अथवा दुसरा मतदारसंघ शोधणे असेच पर्याय असणार आहे. अक्कलकुवा तालुक्यातील दहा गटांपैकी अक्कलकुवा गट हा नागरिकांचा मागास प्रवर्ग खुलासाठी जाहीर झाला आहे, तर गमन, डाब, देवमोगरा, खापर, वाण्याविहीर हे गट अनुसूचित जमातीच्या खुल्या प्रवर्गासाठी, तर भगदरी, पिंपळखुटा, मोरखी, मोनबा अनुसूचित जमाती महिलांसाठी राखीव असणार आहे. धडगाव तालुक्यातील सात ही गट अनुसूचित जमातीसाठी असणार असून यातील सावऱ्यादिगर, तेलखेडी, कात्री, मांडवी बुद्रुक हे गट महिलांसाठी, तर त्रिशूल, असली, घाटली हे गट अनुसूचित खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. तळोदा तालुक्यातील पाच ही गट अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव असून यातील प्रतापपूर, बोरद हे अनुसूचित जमाती महिलांसाठी, तर धवळी विहीर, आमलाड, नर्मदा नगर हे अनुसूचित जमातींच्या खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. शहादा तालुक्यातील चौदा गटांपैकी पाच गट नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी असून यातील लोणखेडा आणि प्रकाशा गट नागरिकाच्या महिला प्रवर्गासाठी राखीव असणार आहे, तर सांगडखेडा, वडाळी आणि कहाटूळ गट नागरिकांच्या मागास प्रवर्गा खुल्या गटासाठी राखीव असणार आहेत, तर कनसाई, खेडदिगर, मंदाणे, चांदशैली फॉ, कुढावद, पाडळदे बू हे गट अनुसूचित जमाती प्रवर्ग खुल्या गटासाठी, तर मसावद आणि सुलतानपूर हे गट अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. तर जिल्ह्यातील अनुसूचित जातींसाठीचा एकमेव गट हा मोहिदेतश असून तो खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. नवापूर तालुक्यातील दहा गट हे अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव असून यातील नवागाव, भरडू, खांडबारा, मोगराणी, चिंचपाडा, कोळदा, गडद हे अनुसूचित जमातींच्या महिला प्रवर्गासाठी, तर श्रावणी, हळदाणी, नागझरी हे अनुसूचित जमाती खुल्या गटासाठी असणार आहे.
नंदुरबार तालुक्यातील दहा पैकी पाच गट हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी तर पाच गट अनुसूचित जमातीसाठी राखीव असणार आहे. कोळदे, खोडामळी, रनाळा, मांडळ हे नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी राखीव असणार आहे, तर कोपर्ली हा गट नागरिकांच्या मागास प्रवर्ग खुल्यासाठी राखीव असणार आहे. नंदुरबार तालुक्यातून पुरुषांसाठी हा एकमेव गट खुला असल्याने या ठिकाणी मोठी चुरस आणि भावगर्दी होण्याची शक्यता आहे. तर पातोंडा, नांदरखे आणि धानोरा हे गट अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी, तर कोठली खू आणि वाघाळे गट अनुसूचित जमाती खुल्या प्रवर्गासाठी राखीव असणार आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित असून आज जिल्ह्यातील सहाही पंचायत समित्यांच्या सभापती पदाचे आरक्षण देखील जाहीर करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल असल्याने सहाही पंचायत समित्यांचे सभापती पदही अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव आहे. यातील अक्कलकुवा, धडगाव आणि शहादा पंचायत समितीचे सभापती या अनुसूचित जमाती महिलांसाठी, तर तळोदा, नवापूर आणि नंदुरबार पंचायत समिती सभापती पद हे अनुसूचित जमातीच्या खुल्या गटासाठी असणार आहे. या आरक्षण सुरत प्रसंगी नंदुरबार जिल्ह्यातील विविध पक्षांचे पदाधिकारी तसेच जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपण विचारावं. त्यामुळे नाहीये कारण ओबीसीला आली होती आणि सीट अकराच उरली होती, तर त्यामुळे ती ओबीसीला देण्यात आली. बाकी सगळं पॉप्युलेशन पर्सेंटेज प्रमाणे आहे, म्हणजे जितकी पॉप्युलेशन आहे तितकं रेप्रेझेंटेशन आम्ही सीट्समध्ये ठेवलं आहे. तर शेड्यूल कास्टचं एक सीट आला, शेड्यूल ट्राईबचं फॉर्टी फोर चौवेचाळीस सीट्स आली पॉप्युलेशन प्रमाणे, आणि मग ओबीसीचं पॉप्युलेशन प्रमाणे ना करता आम्ही टोटल सीट्सचा सत्तावीस टक्के ठेवतो, मग तो आला पंधरा, पण उरलेली सीट्स होती अकरा, तर मग अकरा ओबीसीला आम्हाला द्यायला लागली.
आपण एक घेतला. अनुसूचित जमातीचं त्रेचाळीस पॉईंट सत्याहत्तर पर्सेंटेज येतं, पन्नास टक्क्याच्या पुढे असल्यामुळे तो पुढचा अपूर्णांक म्हणजे चौवेचाळीस घेतले, असे पंचेचाळीस झाले आणि उरलेले पंधरा सत्तावीस टक्क्यानुसार पंधरा जागा या अनुसूचित सॉरी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी येणं अपेक्षित आहे, परंतु आपल्याकडे तेवढ्या जागाच शिल्लक नसल्याने उरलेल्या अकरा जागा आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गाला नेमून दिलेल्या आहेत. माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे एकूण जागांच्या पन्नास टक्के आरक्षण प्रवर्गनिहाय आपल्याला महिलांसाठी निश्चित करायचे आहे. छप्पन्न आहेत, त्याच्या पन्नास टक्के म्हणजे अठ्ठावीस जागा आपल्याला महिलांसाठी नेमून द्यायच्या आहेत. तर पहिला जो आपला अनुसूचित जातीचा प्रवर्ग आहे आपण त्याच्यापासून सुरुवात करू. यासाठी आपण राज्य निवडणूक आयोगाचं मार्गदर्शनही मागवलं होतं, तर त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार जिथे फक्त एखाद्या प्रवर्गासाठी एकच जागा देय असेल तिथे लॉट न टाकता मागच्या निवडणुकीमध्ये ती जागा महिलेसाठी राखीव होती किंवा नाही हे बघायचं, आणि जर ती राखीव असेल तर ती आता राखीव होणार नाही, आणि जर ती राखीव नसेल तर ती महिलेसाठी आपल्याला राखीव करावी लागेल. सांगितल्याप्रमाणे एकूण चौवेचाळीस जागा आपण अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवलेल्या आहेत. त्याच्या पन्नास टक्के म्हणजे बावीस जागा आपल्याला याच्यापैकी महिलांसाठी राखीव ठेवायच्या आहेत. या जागा आपल्याला चिठ्ठी टाकून निश्चित करायच्या आहेत. त्यानुसार आम्ही एकूण चौवेचाळीस गटांची नावं असलेल्या सारख्या आकाराच्या चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत. त्या सर्वप्रथम आपल्याला आम्ही गटनिहाय दाखवतो आणि मग आपण घड्या करून त्याच्या एका जी लहान आपली मुलगी आलेली तिच्या हस्ते आपण ह्या चिठ्ठ्या काढणार आहोत. तर सर्वप्रथम
असली.
स्वरा नाव आहे हिचं, तिच्या हस्ते आपण चिठ्ठ्या काढणार आहोत. ज्या चिठ्ठ्या निघतील त्या अनुसूचित जमाती स्त्रियांसाठी निश्चित केल्या जातील याची नोंद घ्यायची आहे. तुमच्यापैकी कोणाला मिक्स करायची इच्छा असेल तर येऊ शकतात आपण. एक एक खालून हात घालून काढायचे.
गडद पंचावन्न, गडद गडद. नांदरखे त्रेचाळीस नंबर, सत्तेचाळीस नंबर नवागाव, चौवेचाळीस नंबर धानोरा, सहा नंबर मोरंबा, एकोणीस नंबर प्रतापपूर, चौदा नंबर कात्री रेव्हेन्यू, पंचावन्न नंबर गडद, त्रेचाळीस नंबर नांदरखे, तेरा नंबर तेलखेडी, सोळा नंबर मांडवी बुजुर्ग, एकावन्न नंबर मोगराणी, अठ्ठेचाळीस नंबर भरडू, चौपन्न कोळदा नवापूर, त्रेपन्न चिंचपाडा, वीस नंबर बोरद, तीन नंबर पिंपळखुटा, पन्नास नंबर खांडबारा, अकरा नंबर सावरिया दिगर, चोवीस नंबर मसावत, दोन नंबर भगदरी, पाच नंबर मोरखी, पंचवीस नंबर सुलतानपूर.
आपल्यापैकी कोणी वाचा?
कोंडामळी,
कोंडामळी,
मांडळ,
मांडळ, कहाटूळ,
कहाटूळ, वडाळी,
वडाळी,
कोपरली,
कोपरली, रनाळा, अक्कलकुवा अशा एकूण अकरा गटांपैकी सहा गट आपल्याला नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी निश्चित करायचे आहेत.
रनाळा, अक्कलकुवा.
म्हणून आपण या अकरा पैकी सहा चिठ्ठ्या काढणार आहोत, ज्या मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आरक्षित होतील.
कोडदे अडतीस नंबर,
पहिलाच नंबर कळला.
बोलतो ताई.
महिला आहेत ना? हम्म.
प्रकाशा तेहतीस नंबर, रनाळा एक्केचाळीस. नागरिकांचं मागासवर्ग प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित अडतीस नंबर कोडदे नंदुरबार, तेहतीस नंबर प्रकाशा, एकोणचाळीस कोंडामळी, एकोणतीस लोणखेडा, बेचाळीस मांडळ, एक्केचाळीस रनाळा.
निश्चित करायचे आपल्याला. आपल्याला कल्पना आहे की आपल्या जिल्ह्यातल्या चार पंचायत समित्या या पूर्णतः अनुसूचित क्षेत्रामध्ये समाविष्ट आहेत, तर दोन पंचायत समित्या म्हणजे नंदुरबार आणि शहादा या अंशतः अनुसूचित क्षेत्रामध्ये समाविष्ट आहेत. तर या पंचायत समित्यांचं सभापती पदाचं आरक्षण सुद्धा माननीय राज्य निवडणूक आयोगाने निश्चित करून दिलेलं आहे आणि त्यानुसार सहाच्या सहा पंचायत समित्यांचं सभापतीपद हे अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. आता आपल्याला स्त्रियांसाठी जे पन्नास टक्के आरक्षण निश्चित करायचं आहे ते आपण करणार आहोत. तर यानुसार स्त्रियांचे आरक्षण हे आपल्याला आळीपाळीने नेमून द्यायचं आहे. यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये तळोदा व नवापूर या पंचायत समिती सभापतीपद स्त्रियांसाठी राखीव होतं, त्यामुळे आता अक्कलकुवा व अक्राणी या दोन पंचायत समित्यांचं सभापतीपद हे अनुसूचित जमातीच्या स्त्रियांसाठी राखीव असं निश्चित करण्यात येत आहे. तर तळोदा व नवापूर हे फक्त अनुसूचित जमाती असं सभापती पदाचं आरक्षण राहील. तर अंशतः अनुसूचित क्षेत्रामध्ये एकूण आपल्या दोन पंचायत समित्या आहेत, नंदुरबार व शहादा.
या यामध्ये सुद्धा आपल्याला स्त्रियांचं आरक्षण हे आळीपाळीने ठेवायचं आहे. यापूर्वीच्या लगतच्या निवडणुकीमध्ये नंदुरबार पंचायत समितीचं सभापतीपद हे स्त्रियांसाठी आरक्षित होतं, त्यामुळे आता पुढील अडीच वर्षाच्या कालावधीसाठी शहादा पंचायत समितीचं सभापतीपद हे अनुसूचित जमातीच्या स्त्रियांसाठी राखीव म्हणून निश्चित करून देण्यात येत आहे. तर नंदुरबार पंचायत समितीचं सभापतीपद हे अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी निश्चित करून देण्यात येत आहे.
नमस्कार. आमच्याकडे आता जिल्हा परिषद इलेक्शनसाठी टोटल छप्पन गट आणि छप्पन सीट्स आहेत. त्यामध्ये लोकसंख्याप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचं मागासवर्गीय याच्यासाठी आरक्षण आम्ही काढ काढणार काढलं आहे. लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली, जमातीसाठी चौवेचाळीस आणि ओबीसीसाठी सत्तावीस टक्केप्रमाणे पंधरा होती, पण अकरा सीट उरली होती, तर अकरा सीट्स ओबीसीसाठी आरक्षण आरक्षित करण्यात आली. आता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती त्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये महिलांचं आरक्षण होतं, तर त्यामुळे आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले आणि मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे ती सीट अनुसूचित जाती ओपनसाठी ठेवली आहे. अनुसूचित जमातीमध्ये चौवेचाळीस पैकी बावीस सीट्सचं महिला आरक्षण करण्यात आलंय आणि ओबीसी मध्ये अकरा सीट्स पैकी सहा सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आली आहे. मी कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी बावीस आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले, अक्कलकुवामध्ये भगदरी, अक्कलकुवामध्ये पिंपळखुटा, अक्कलकुवामध्ये मोरखी, अक्कलकुवामध्ये मोरंबा, अक्राणीमध्ये सावर्या दिगर, अक्राणीमध्ये तेलखेडी, अक्राणीमध्ये कात्री रेव्हेन्यू, अक्राणीमध्ये मांडवी बुजुर्ग, तळोदामध्ये प्रतापपूर, तळोदामध्ये बोरद, शहादामध्ये मसावत, शहादामध्ये सुलतानपूर, नंदुरबारमध्ये पातोंडा, नंदुरबारमध्ये नांदरखे, नंदुरबारमध्ये धानोरा, नवापूरमध्ये नवागाव, नवापूरमध्ये भरडू, नवापूरमध्ये खांडवारा, नवापूरमध्ये मोगराणी, नवापूरमध्ये चिंचपाडा, नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद. नागरिकाचा मागासवर्ग प्रवर्ग शहादामध्ये लोणखेडा, शहादामध्ये प्रकाशा, नंदुरबारमध्ये कोळदे, नंदुरबारमध्ये खोंडामळी, नंदुरबारमध्ये रनाळा, नंदुरबारमध्ये मांडळ. आता ही जी सगळी आरक्षण आहे याचा एक गॅझेट पण निघेल लोकांचे ऑब्जेक्शन नंतर, तर ते पब्लिक डोमेनमध्ये आम्ही टाकू. त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती आरक्षण जे होते ते आम्ही आज डिक्लेअर केले आहे. तर ज्याचे ज्या ज्या पंचायत समितीमध्ये महिलांचं आरक्षण होतं ते आता ओपनमध्ये करण्यात आले आणि जिथे ओपन होता ते आता महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आले. तर आमच्याकडे पंचायत समिती कोणती कोणती महिलांसाठी आरक्षित केली आहे, तीन, एक आहे अक्कलकुवा, अक्राणी आणि शहादा ही तीन पंचायत समिती आता या इलेक्शनमध्ये महिलांसाठी रिझर्वड आहे आणि तलोदा, नवापूर आणि नंदुरबार ओपनसाठी आहे.